कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सध्या हंगाम संपून उन्हाळी मशागतीची कामं चालू झालेत. उन्हाळ्यातील मशागत म्हणजेच प्राथमिक मशागत होय. पिकांच्या योग्य वाढीसाठी अनुकूल अशी जमिनीची कायिक स्थिती तयार करण्यासाठी ही मशागत महत्त्वाची ठरते. बी पेरण्यायोग्य जमीन ओलसर, वाफशावर, बारीक पोताची, साधारण घट्ट आणि जरूर तेवढी खोल असावी. पूर्व मशागत ही फार महत्त्वाची मशागत आहे. नांगरणीचा चांगला आणि योग्य फायदा मिळवण्यासाठी पूर्व मशागत योग्य वेळी आणि योग्य प्रकारे करणे अत्यंत आवश्यक आहे. पिकांची काढणी झाल्याबरोबर नांगरणी करणे फायद्याचे आहे. पीक काढल्यानंतर जसजसा उशीर होईल तस तसा जमिनीतला ओलावा कमी होऊन जमीन टणक बनते. नांगरणीचा त्रास होतो. मोठी ढेकळे निघतात. योग्य वेळी नांगरणी केल्यामुळे जमीन दीर्घकाळ सूर्यप्रकाशात उघडी राहून उन्हाने चांगली तापते. किडींचे अवशेष म्हणजे अंडी, अळी, कोश नांगरणीमुळे वर येतात, उघडे पडतात आणि प्रखर उन्हामुळे त्यांचा नायनाट होतो. पूर्वीच्या पिकाची धसकटे, बुडखे निघतात. पिकांचा पालापाचोळा, निघालेली बुडखे, धसकटे जमिनीत गाडली जाऊन तिथे कुजतात. थराची उलथापालथ होते, जमीन भुसभुशीत होते. हवा, पाणी आणि उष्णता जमिनीत योग्य प्रमाणात खेळती राहते. हरळी, कुंदा यांसारखी आणि इतर सोटमुळाचे बहुवर्षीय तणे उलथून उघडे पडतात, उन्हाने मरून जातात. नांगरणी केल्यामुळे जमीन भुसभुशीत होते. नांगरणी जर उताराला आडवी केली तर उन्हाळी वादळी पावसाचे पाणी अडवले जाते आणि जमिनीत मुरवले जाते. त्यामुळे जमिनीचा पोत आणि रासायनिक तसेच प्राणीज गुणधर्म सुधारतात. त्यामुळेच भरघोस उत्पादन मिळते. बागायती पिके घेताना सुरुवातीला त्यांना करावी लागणारी रानबांधणी आणि दिले जाणारे पाणी योग्य प्रकारे साठवण्यासाठी खोल नांगरणी जरूर आहे. सबसॉयलर, मोल नांगर, चिजल नांगरचा वापर जमिनीखालील कठीण थर फोडण्यासाठी केला जातो. याचा वापर हा प्रामुख्याने नांगरणीच्या अगोदर केला जातो.